महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला नुकतीच सुरुवात झाली आहे. अनेक राजकीय पक्ष आपल्या उमेदवारांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. मनसेनं मात्र फेसबुकच्या माध्यमातून आपल्या उमेदवाराची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय.
2012 महानगरपालिका निवडणुकींच्या तयारीसाठी, प्रचारासाठी वेगवेगळे पक्ष अनेक आयडियाज लढवत आहेत, अनेक नवनवे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी नवनवे फंडे वापरत आहेत. त्यातच मनसे ही वेगवेगळ्या उपक्रमांना चर्चेत असते कायम जनतेच्या. या प्रचारामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं आघाडी घेतली आहे, कशा पद्धतीनं त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पुणेकरांशी संवाद साधणार आहेत. आता मी मनसेच्या पुणे शहर मध्यवर्ती कार्यालयात, नारायणपेठेतल्या कार्यालयात इथं आलेलो आहे. सध्या या ठिकाणी फेसबुकच्या माध्यमातून पुणेकरांशी संवाद साधण्याचं काम इथे मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. पूर्ण अशी यंत्रणा इथे त्यांनी चालू केलेली आहे. त्याचबरोबर मनसे नवनिर्माण विद्यार्थी सेना असेल, वेगवेगळ्या मनसेच्या ज्या संघटना असेल, त्यांचे जे काही सभासद त्यांनी नोंदणी केलेली आहेत त्यांचीही सुद्धा इथे नोंदणी करण्याचं काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर मनसेचा जो प्रचाराचा जो फंड आहे, प्रचाराचं जे प्लॅनिंग आहे ते याच ठिकाणाहून केलं जातं. विशेष करून फेसबुकच्या माध्यमातून ते युथ जनरेशनशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत. फेसबुक थ्रू त्यांनी जे प्रत्येक वॉर्डमध्ये जे उमेदवार आहेत मनसेचे, ते कशा पद्धतीचे आहेत, त्यांची मागची पार्श्वभूमी कशी होती, त्यांनी मागच्या 5 वर्षात कशा पद्धतीनं काम केलेलं आहे, जे काही विद्यमान नगरसेवक असतील, नव्यानं उमेदवार त्यांनी यावर्षी उभे केलेले आहेत, त्यांची प्रोफाईल असेल, त्यांची संपूर्ण माहिती फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी इथं तयार केलेली आहे आणि ते मतदारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा फेसबुकच्या माध्यमातून प्रयत्न करतायत. माझ्यासोबत आहेत मनसेचे इथले मध्यवर्ती शहर कार्यालयाचे जे निवडणूक प्रमुख आहेत त्यांचे Sudhir Dhawade, त्यांच्याशी संवाद साधूया की कशा पद्धतीनं त्यांनी या निवडणुकीचा जो प्रचाराची जी तयारी आहे फेसबुकच्या सोशल नेटवर्कच्या माध्यमातून त्यांनी कशा पद्धतीने संवाद साधणार आहेत ते विचारा. तुमचं nextgeneration NEWS मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर मनसे ही वेगवेगळ्या उपक्रमामध्ये नेहमीच चर्चेत असते, वेगवेगळे फंडेज प्रचार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी ते तयार करत असतात. मनसेकडून या निवडणुकीमध्ये काय विशेष असं पाहायला मिळणार आहे?
मनसे 2012 या निवडणुकीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून सज्ज झालेली आहे. या आपल्या नारायणपेठेतील मध्यवर्ती शहर कार्यालयामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान, कॉम्प्युटर्स, टोल फ्री नंबर, परत कॉल सेंटर असे वेगवेगळे सेक्शन करून प्रचार, निवडणूक अधिकारी, उमेदवार व नागरिक यांच्यामध्ये समन्वय साधण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो.
यामध्ये
विशेष करून तुम्ही युथ जनरेशन जी पुण्यातली आहे ती फेसबुकला जास्त कनेक्टेड असते. तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून कसा प्रचार करणार आहात आणि फेसबुकवर तुम्ही उमेदवारांची कशा पद्धतीने माहिती दिलेली आहे?
जवळजवळ 1.25 लाख मतदार नोंदणी नवीन झालेली आहे. त्याच्यामध्ये युथ म्हणजे युवकांचा सर्वात जास्त समावेश असलेली ही मतदार झाली. त्यामुळे आम्ही विचार केला की मनसेकडे सर्वात जास्त नवीन मतदार अट्रॅक्ट होणार व त्यांना अट्रॅक्ट करून घेण्यासाठी त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या कलाने आपण जाणे त्यांच्यापर्यंत खूप महत्वाचं आहे. त्यासाठी सोशल नेटवर्किंग किंवा त्यांनी आतापर्यंत आमच्याकडे जी सदस्य नोंदणी केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचे आलेले ईमेल ॲड्रेस, त्यांचे फोन, SMS through किंवा कॉलिंग थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो.
मला सांगा की फेसबुकवर उमेदवारांची माहिती पूर्ण आपले जे 75 प्रभाग आहेत त्याची कशी माहिती तुम्ही फेसबुकवर दिलेली आहे?
यासाठी आमचे संगणक विभागाचे जे प्रमुख आहेत अमित ठाकूर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपण एक मनसे MNS Pune नावाचं एक अकाउंट फेसबुकवरती ओपन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व 76 प्रभागातील प्रत्येकी 2 उमेदवारांचे आपण पेजेस तयार केलेले आहेत. त्या पेजेसमध्ये आपण त्यांच्याकडून माहिती मागून घेतली व त्यामध्ये त्यांचे कार्य अहवाल, त्यांचे फोटो, त्यांची शिक्षणाची माहिती, त्यांची वैयक्तिक माहिती या सर्व आपण या ठिकाणी उपलब्ध करतोय आणि ते अपलोड केल्यानंतर ते नागरिकांपर्यंत खुले झालेले आहेत. आता त्याच्यावरती पूर्ण काम चालू आहे आणि लवकरात लवकर सर्वच्या सर्व उमेदवारांच्या माहिती ह्या लोकांपर्यंत उपलब्ध होऊन जातील.
नक्कीच मनसेचे अध्यक्ष Raj Thakre यांच्या विचारांना प्रभावित होऊन युथ जनरेशन जी आहे ती मोठ्या प्रमाणात मनसेकडे आकर्षित होते. या निवडणुकीमध्ये मनसेनं एका फेसबुकच्या माध्यमातून तर एक नवा प्रयत्न केलाय मतदारांशी संवाद साधण्याचा, पण हा मनसेचा जो काही प्रयत्न आहे तो सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधण्याचा जो प्रयत्न आहे तो कितपत यशस्वी होतो हे येत्या 16 फेब्रुवारीला कळेल. कॅमेरामन संतोष डिक्टे सोबत Rohan Gawali, nextgeneration news, Pune.